नमस्कार, Bhartiya recipe या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत कारल्याची भाजी, पण ती एक वेगळ्या प्रकारे कारल्याची ग्रेव्ही भाजी बनवणार आहोत आपण. पण ती एक्झॅक्ट कशी बनवायची आणि त्यासाठी मी काही तुम्हाला टिप्स देणार आहेत. हे बघा, या प्रकारे मी कारले धुवून स्वच्छ केले आहे. शक्यतो ताजे कारले घ्यायचे. आता मी अशा फोडी करून घेते. हे बघा, या प्रकारे बारीक बारीक चकत्या करून घेते. हे बघा, याप्रमाणे सगळ्या कारल्यांच्या मी चकत्या करून घेतल्या आहे. आता यातलं जे बी आहे ना, ते सगळ्या कारल्यांचं आपल्याला काढून घ्यायचं आहे. बीमुळे कारल्याला खूप जास्त कडवटपणा येतो आणि तो बॅलन्स करण्यासाठी किंवा आपल्याला टेस्ट बॅलन्स करण्यासाठी ह्या बिया काढून घेतल्या पाहिजे. काढून मी एका पातेल्यात टाकते. हे बघा, सगळ्या कारल्यांच्या बिया काढून झाल्या आहे. आता आपण यात टाकणार आहोत एक चमचा मीठ आणि अर्धा चमचा हळद. आता आपण हे गार्निश करून ठेवणार आहोत. तुम्हाला जर सकाळी कारले करायचे असतील भाजी तर तुम्ही रात्री पण हे करून ठेवू शकता आणि जेवढं जास्त वेळ तुम्ही मॅरिनेट करून ठेवाल तेवढं त्याचा कडूपणा कमी होईल. आता हे आपण झाकून साधारण अर्धा ते पाऊण तास ठेवणार आहोत. हे बघा, आता आपण ग्रेव्हीची तयारी करू. त्यासाठी मी घेतले आहे एक वाटी साल काढून भाजून घेतलेले शेंगदाणे, अर्धी वाटी डाळ्या किंवा डाळवं किंवा चण भाजलेली चणा डाळ, एक वाटी खोबरं. त्याचबरोबर मी यात टाकणार आहे पाच सहा लसूण कळ्या, तीन चार मिरच्या टाकणार आहे, लाल मिरची अशा तोडून टाकते. आता हे सगळं मिश्रण आपण मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. हे बघा, असं आपण बारीक करून घेतलं आहे. चला तर मग आता आपण ग्रेव्हीची तयारी करूया. हे बघा, असं आपण ग्रेव्हीसाठीची तयारी केली. आता आपण एका पा कढईमध्ये तेल गरम केलं, त्यात जिरे टाकले. जिरे तडतडले की मी यात मोहरी नाही टाकणार. मोहरीने अजून जास्त कडवटपणा वाढतो किंवा त्याचा फ्लेवर चेंज होतो भाजीचा. आणि असा बारीक चिरून घेतलेला एक मोठा कांदा मी फ्राय करून घेणार आहे. हे बघा, गुलाबी रंगापर्यंत फ्राय झाला आहे. अजून मी फ्राय करून घेणार आहे. साधारण कांदा फ्राय होण्यासाठी मीडियम आचेवरती साधारण ते मला आठ मिनटं लागले. तर इतक्या वेळापर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. हे बघा, इकडे कांदा फ्राय होत आला आहे. तो आपण हे मॅरिनेट करून ठेवलेले कारले, हे बघा, त्यांनी असं मस्त असं पाणी सोडलं आहे. हे बघा, आपल्याला हे पाणी बाजूला करून घ्यायचं आहे. मीठ आणि हळद लावली होती तर त्याने आता असं पाणी सोडलं आहे. ते पाच एक बाजूला निथरून घेतले तरी चालेल. मी असे उंचावून ठेवून निथरून घेतले आहे. हे बघा, आपला कांदा छान फ्राय झाला आहे. आता आपण यात मसाले ॲड करून घेऊ. मी टाकला गरम मसाला एक चमचा, एक चमचा लाल मिरची पावडर, मीडियम तिखट आहे ही आणि रंग पण छान आहे. एक चमचा धना पावडर, त्याचबरोबर पाव चमचा हळद. आपण मॅरिनेट करण्यासाठी हळद लावली आहे, त्याच्यामुळे आपण थोडीच हळद इथे टाकणार आहोत. हे बघा, आता मसाले पण छान शिजवून घेऊ, तेलात छान शिजवून घ्यायचे. हे बघा किती सुंदर रंग आला आहे. हे बघा, मसाले शिजले की आपण हे जे कारले मॅरिनेट करून घेतले आहे ते आता यात शिजवून घेणार आहोत. आपण ऑलरेडी कार कारल्याला एक चमचा मीठ लावलं होतं, त्याच्यामुळे आता आपण वा मिठाचा वापर जरा कम कमी करणार आहे. हे बघा, छान मिक्स करून घेतले. आता आपण याला झाकण ठेवून साधारण पाच मिनटं शिजवून घेणार आहोत. हे बघा, पाच मिनटं झाले आहेत. आपण आता कारले कसे शिजले ते बघू. अजून थोडे कच्चे आहेत. आपण पुन्हा एक पाच ते सात मिनटं झाकण ठेवून घेऊ. हे बघा, साधारण सात मिनटं झाले आहे. आता आपण कारले शिजले की नाही ते बघू. छान हलवून घेतले. हे बघा, कारले शिजले आहेत. वाव, मस्त, खूप छान शिजले आहे. आता आपण जे मिश्रण किंवा वाटण तयार करून घेतलं आहे ते सगळं आता यात घालणार आहोत आपण. आणि दुसऱ्या बाजूला मी गरम पाणी व्हायला ठेवलं आहे. हे बघा, छान मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं शिजवून पण घ्यायचं. आता मी जे गरम पाणी शि ठे ठेवलं आहे ते मी यात घालणार आहे. पाणी लागत लागत घालायचं. आपण जी ग्रेव्हीच्या भाज्या असतात त्याप्रमाणे आपल्याला ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी आणायची. हे बघा, एवढं पाणी घातलं आहे, असं घट्ट झालं आहे. पण हे यात आपण च भाजलेले चणा डाळ टाकले त्यामुळे हे नंतर घट्ट होऊ शकतो, त्यामुळे मी अजून थोडं पाणी ॲड करून घेतलं. हे बघा, आपण थोडंसं पाणी अजून ॲड करून घेतलं. आता आपण यात मीठ टाकू. मी आता पुन्हा अर्धा चमचा मीठ टाकते. याला छान उकळी काढून घेऊ. एक पाच दोन तीन मिनटं उकळी आल्यानंतर आपण मंद आचेवरती याला उकळायला ठेवू. साधारण दहा मिनटापर्यंत मी भाजी मंद आचेवरती ठेवल्यानंतर असा रंग आला. वाव, खूप सुंदर. आणि असं वाटत नाही ही कारल्याची भाजी आहे असं. हे बघा, आपली अशी ही ग्रेव्हीवाली कारल्याची मस्त अशी भाजी झाली आहे. आणि माझ्याकडे ही भाजी सर्वांना खूप आवडते, त्यामुळे मी नेहमी ही ग्रेव्हीची भाजी करते. असं वाटतच नाही ही कारल्याची भाजी आहे. तुम्ही पण नक्की करून बघा आणि मला सांगा. आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.